मिरची पिकाची सध्या काय स्थिती? शेतकऱ्याच्या बांधावरील प्रतिक्रिया. गोळेगाव येथील मिरची लिलाव. छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यात नगदीचे पीक म्हणून मिरची पिकाची ओळख निर्माण झाली आहे. यावर्षी हजारो हेक्टरवरती मिरचीची लागवड झाली होती. मात्र मिरचीवर आलेल्या प्रादुर्भावामुळे हजारो हेक्टरवरील मिरची पिकाचे नुकसान झाले व त्याचा फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागला. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर गोरेगाव येथे मोठ्या प्रमाणात मिरचीचा लिलाव होतो. सध्या या परिसरातील मिरचीची काय स्थिती आहे, येथील बाजारपेठेची काय स्थिती आहे, याविषयी गावदर्शन लाईव्हने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
माझं नाव दादाराव एकनाथ गावाने, मुक्काम पोस्ट गोळेगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. मी मिरची 4 मे 2024मध्ये लावलेली. आतापर्यंत 3 तोडे झाले, चौथा चालू आहे बाईचा. पहिला तोडा 50चा भेटला होता आणि तो 10 क्विंटल निघाला होता. दुसरा तोडा 27-28चा आणि तिसरा पण बी तसाच. कालचा भाव पण चांगला मिळाला बा, 50-60 रुपये.
तर आतापर्यंत तुम्ही किती उत्पन्न या मिरचीतून काढलं?
उत्पन्न काय आता लोक तर 60-70 हजार रुपये राहिलेला आणि खर्चा जाऊन खर्च लय चालू आहे त्याच्यावर यावर्षी.
काय कारण आहे खर्चाचं?
थ्रिप्स.
हां, किती मिरच्या तुमची?
थ्रिप्स थ्रिप्स आणि ते नर्सरीमध्ये कंपनीवाल्याने डुप्लिकेटपणा केला आहे रोपामध्ये. बार भेसळ रोप आलेलं आहे, त्याच्यामुळं जास्त खर्च होऊ राहिला याच्यावर.
पण साधारण आता कंडिशन कशी मिरचीची?
सध्या बरी दिसते, पण खर्च लय चालू ना हो साहेब त्याला.
असं
तिसऱ्या चौथ्या दिवशी फवारण्या चालू आहे.
चौथ्या दिवशी फवारणी आणणं पडवली 3,000ची 4,000ची.
गोळेगाव येथील संपूर्ण मिरची लिलावासंदर्भात मिरची व्यापारी मुक्ताराम गव्हाणे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी गावदर्शन लाईव्हला दिलेली ही
गोळेगाव या ठिकाणी जी मिरचीची आवक सध्या कशी चालू आहे, सुरुवातीला आपण आपला परिचय या ठिकाणी सांगावा.
माझं नाव मुक्ताराम पुंडलिक गव्हाणे. मी एक मिरची व्यापारी म्हणून या ठिकाणी काम करतो. या ठिकाणी मिरचीचा लिलाव संध्याकाळी 5 वाजता भरतो. 5 वाजेच्या नंतर मग भाव डिक्लेअर होतात. मिरचीच्या आवकेचा बाऱ्यात जर तुम्ही विचारलं, त्याचं उत्तर असं आहे की आवक ह्यावर्षी लागण जास्त होती, क्षेत्र खूप लागवडीखाली आलं, पण आवक दिवसेंदिवस कमी होत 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 आजही ती आवक कमीच होण्याचा प्रकार आहे. आवक वाढलेली नाही, आवक घटते, परंतु बाजारपेठेमध्ये भाव मिळण्यासाठी जे धडपड शेतकरी करतायत त्याला ते अपयशच आहे, कारण माल खराब होण्याचे प्रकार आहे. शेतकऱ्याची फसवणूक ही नर्सरीवाल्यांनी जास्तीत जास्त केली. रोपामध्ये काय त्यांनी डुप्लिकेटपणा केला, त्याच्यावर कारवाई तो काही लोकांची तयारी आहे, परंतु शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचं बिल नाही. मिरचीच्या रोपाबद्दल त्याच्याकडे बिल नाही, त्याच्यामुळे त्याने कारवाई तरी कोणावर करायची. एकंदरीत नर्सरीवाल्यांनी त्याला फसवलेलं आहे. मिरचीच्या भावाच्या बद्दल जे तुम्ही मला प्रश्न केला होता त्याच्याबद्दल मी सांगू इच्छितो तुम्हाला की गेल्या गतवर्षीपेक्षा ह्या वर्षी शेतकऱ्याला जरी भाव दिसत असेल, परंतु शेतकरी ह्या वर्षी फायद्यामध्ये राहणार नाही, कारण मागच्या वर्षी त्याला भरघोस उत्पन्न मिळालं, चढत्या क्रमामध्ये भाव मिळाले आणि त्यामुळे तो सुखी होता. यावेळेस मालही कमी निघतोय, त्याची झटपट वेगळ्या पद्धतीची आहे, त्याला फवारण्या वारंवार 3 दिवसाला 4 दिवसाला घ्यावं लागते, तरीसुद्धा माल त्याच्या हातातून जाताना दिसत आहे. आणि आम्ही व्यापारी ह्या दृष्टीने एक विचार केला तर आम्हाला क्वालिटी लागते आणि क्वालिटीची मागणी ही वेस्ट बंगालमध्ये चांगल्या प्रकारची आहे, परंतु त्याला क्वालिटीचाच माल लागतो. त्याचं आता कालचंच उदाहरण सांगतो तुम्हाला की 60 रुपयापर्यंत बाजार गेले. ह्या एक महिन्यापासून ते 1.5 महिन्यापर्यंत, 1.5 ते 2 महिन्यापूर्वी जे भाव होते ते काल लोकांना मिळाले. याचं कारण असं होतं की आपलं एक स्वातंत्र्य दिनाचं 15 ऑगस्टचा कार्यक्रम असल्यामुळं काही लोकांनी माला तोडले नाही, संभ्रम निर्माण झाला की 16 तारखेला भारत बंद आहे, त्याच्यामुळं माला तोडले नाही आणि एक कृत्रिम असा तुटवडा या ठिकाणी मिरचीचा निर्माण झाला आणि त्यातूनच शेतकऱ्याला 60 रुपयाचे भाव मिळाले. एकंदरीत मिरचीचं उत्पादन आपलं कमी आहे, परंतु खरगोण, नंदुरबार या ठिकाणचं मिरची निघायला सुरुवात झालेली आहे आणि ती मिरची UPमध्ये पोहोचते आहे. UPमध्ये ती मिरची गेल्यामुळं आपल्या मिरचीला भाव कमी मिळण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. परंतु क्वालिटी जर चांगली राहिली तर वेस्ट बंगालला आपल्या सिल्लोड तालुक्यातील क्वालिटीचा माल मिळणे शक्य नाही आणि तो माल फक्त सिल्लोड तालुक्यातच आहे. शेतकऱ्यांनी त्याची निगराणी करावी, त्याच्यातल्या लाल मिरच्या वेचून घ्यायला पाहिजे, सडलेली मिरची काढलेली पाहिजे, कारण ज्यावेळेस आपली वेस्ट बंगालला गाडी पोहोचेल, ती चांगली उतरली तर त्याची मागणी होईल आणि आम्ही चांगल्या चढत्या क्रमाने तो माल आम्ही खरेदी करून परत शेतकऱ्याला चांगले भाव देऊ इच्छितो. परंतु हे रोखणं शेतकऱ्याच्या पण हातात आहे आणि आमच्या पण आहे. आम्ही चांगली बाजारपेठ मिळवून देऊ, पण शेतकऱ्यांनी आपल्या मालाचा जे लाल झालेले मिरची ती निसून घ्यावी, जी सडलेली मिरची ती काढून घ्यावी, परतवारी करावी आणि चांगला भाव मिळण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी तत्पर आहोत.
मला एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला विचारायचा आहे की सध्याच्या स्थितीमध्ये आपल्या तालुक्यातली, तुमच्या गोळेगावची तर सांगा, पण तालुक्याची किती आवक सध्या सुरू झालेली?
तालुक्याची आवकबद्दल तुम्ही बोललात साहेब, परंतु आपलं आमठाणा मार्केट आहे, त्याच्यानंतर गोळेगाव आहे, पिंपळगाव आहे आणि जाफराबाद आहे.
हो.
एकंदरीत सर्वांना पुरेल असा माल कोणत्याही मार्केटमध्ये नाही. आमठाणा मार्केटमधला जो माल आहे तो माल बाहेर जाण्यायोग्य नाही. तो लोकल मंडीमध्ये माल जातोय, त्याचे 20 ते 22 रुपये भाव आहेत. किती जरी भाव वाढले तरी त्याचे 25 रुपयाच्या वरती भाव येऊ शकत नाही, कारण त्याची क्वालिटी तशी झालेली आहे. राहिलं गोळेगाव मार्केट, गोळेगाव आणि जाफराबाद मार्केट हे एकोण एका सोबत चालत आहे, कारण जाफराबाद हे नंतर चालू झालेलं, शेतकऱ्यांचा नंतर माल निघाला आणि गोळेगावचा माल आता समजा तिसऱ्या चौथ्या तोड्यामध्ये असताना सुद्धा क्वालिटी मेंटेन करण्यामध्ये गोळेगाव सक्सेस आहे. त्याच्यामुळे जाफराबाद आणि गोळेगावचे भाव योग्य होत आहे.
सध्या जे आपले जर यावर्षी जर विचार केला तर मिरचीची ही लागवड ही तालुक्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात झालेली आहे, पण कंडिशन पाहता अनेक भागाचे प्लॉट त्या ठिकाणी खराब झालेले आहे. शेतकऱ्यांशी गावदर्शनला आता जी बाईट झाली तुमच्या गोळेगाव ट्रॅकवर, आता आम्ही जी एक प्रतिक्रिया घेतली की त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की हा कंपनीचा फॉल्ट आहे मिरचीच्या बाबतीत, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
साहेब, मी पहिले स्पष्ट केलं की शेतकरी हा फक्त नर्सरीवाल्याकडे रोप बुकिंग करतो, परंतु त्या नर्सरीवाल्यानं त्याला रोप कोणत्या क्वालिटीचं दिलं हे चेक करण्यासाठी त्याच्याकडे कोणतंही साधन नाही. त्याने मिरचीचं रोप सांगितलं 2 रुपये काडी, त्यानं 2 रुपयाप्रमाणे त्याला पैसे पेड केले, त्याच्यावर लाखो रुपयाचा खर्च केला, परंतु मिरचीला कुठं काळ्या मिरच्या, कुठं पांढऱ्या मिरच्या, कुठं पोपटी मिरच्या अशा लागल्यामुळे त्याचं निराशा झालेली आहे. आणि अक्षरशः ज्यांना मिरची लावलेली आहे त्याच्यावर कर्जबाजारी होण्याची बी स्थिती आज या ठिकाणी आहे. काही शेतकरी चांगल्या प्रकारे जे फसलेत ते फक्त नर्सरीच्या रोपामुळे फसलेले आहेत. आणि राहिला रोगाचा प्रादुर्भाव, रोगाचा प्रादुर्भाव गतवर्षीपेक्षा यावर्षी जास्त आहे.
तुम्हाला शेवटचा प्रश्न आता की आता ऑगस्ट एंड म्हटलं जाईल, आता शेवटचा, अजून हिरवी मिरचीची आवक किती वेळ चालेल, किती महिना चालेल असं तुम्हाला वाटतं?
साहेब, मिरचीची आवक एकंदरीत आजूबाजूचे सर्व खेड्यावरती मिरची संपलेली आहे. फक्त एवढं आहे की 20 रुपये 25 रुपये ज्या गुंटूर मिरच्या विकतायत त्याच्यावरती थोडंसं जगल्यासारखं वाटतंय, म्हणून शेतकरी त्या मिरच्या मार्केटमध्ये आणतोय. परंतु एकंदरीत सगळा स्थिती बघता गोळेगावमधील शेतकरी हे खूप पुढचे आहेत आणि तंत्रशुद्ध शेती करतात. तुम्ही आता इथे एका ठिकाणी बाईट घेतली असेल, पण तुम्हाला सांगतो मी, त्यांचे प्लॉट सांभाळणं म्हणजे 2 दिवसाला फवारणी करणे अशा पद्धतीने ते प्लॉट सांभाळतायत. हे कितपत जोपर्यंत त्यांना भाव मिळतील तोपर्यंत ते फवारण्या करतील, नंतर हाही माल खराब होणार आहे.
Live special report, Ganesh Shelke, Chhatrapati Sambhajinagar.